शिवराज्याभिषेक दिनानिमित्त 9 जून 2024 रोजी दुबई येथे होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या 351व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त लहान मावळे मुलामुलींच्यासाठी शिवयुद्धनीती गनिमी कावा आधारित शस्त्रे आणि आयुधे यांची प्रतिकृती स्पर्धा आयोजित. प्रमुख पाहुणे सुप्रसिद्ध अभिनेता प्रवीण तरडे आणि शिवशाहीर शिवराज भोर पाटील. खास आकर्षण श्रीमंत ढोलताशा पथक दुबई यांचे विशेष आणि जल्लोषपूर्ण सादरीकरण. ठिकाण JSS private school, Al Safa, Dubai. तारीख 9 जून 2024, वेळ 4 ते 9.
नमस्कार मंडळी, मी प्रवीण विठ्ठल तरडे. मी 9 जून 2024ला दुबईमध्ये येतोय आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यासाठी. दुबईमधील छत्रपती मराठा साम्राज्याच्या वतीनं हा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होतोय. सर्वप्रथम दुबईतील सर्व मराठी बांधवांना शिवराज्याभिषेकाच्या खूप खूप शुभेच्छा. हे दुसरं वर्ष आहे शिवराज्याभिषेक सोहळ्याचं. पहिल्या वर्षी डॉक्टर अमोल कोल्हे हे माझे मित्र प्रमुख पाहुणे म्हणून आले होते आणि या दुसऱ्या वर्षी तुम्ही मला या प्रमुख पाहुणे होण्याचा मान देताय, त्याबद्दल सर्वप्रथम तुमच्या सर्वांचे आभार. ढोल्याजिम पथकं मोठ्या प्रमाणात तिथं वादन करणार आहेत. एक शिवशाहीर त्यांचा पोवाडा सादर करणार आहेत, व्याख्यान सादर करणार आहेत आणि याबरोबरच छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या दुर्मिळ छायाचित्रांचं प्रदर्शन सुद्धा तुम्ही तिथं आयोजित केलंय. हा किती सुंदर गोष्ट आहे. तर मित्रांनो, या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. परदेशात राहूनही आपली मराठी परंपरा आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या गोष्टी तुम्ही सांभाळताय, हे खूप महत्वाचं आहे. नुकतीच 350 वर्ष पूर्ण झाली आहेत शिवराज्याभिषेक सोहळ्याला. प्रत्येक मराठी माणसाला खूप अभिमान आहे. त्यामुळं मी येतोय. दुबईतील सर्व मराठी बांधवांनी या सोहळ्याला यावं अशी नम्र विनंती. खूप खूप धन्यवाद.